नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेसहा वाजलेत. मी चाललो आहे आपल्या घराकडे, जिकडे काम चालू आहे. आज पावसाने हजेरी लावली सकाळपासून आणि आज आहे रविवार. रविवारचं ॲक्च्युली गावाकडे काम करत नाहीत. म्हणजे कधी कधी असं होतं, जर पाऊस आज चालूच राहिला तर आज रविवार मोकळलासुद्धा जाईल. मोकळला जाईल म्हणजे त्या रविवारी काम केलं जाईल. हे सगळं गावकरी, मानकरी आणि गावचे ग्रामस्थ यांच्यावर सगळं हे अवलंबून असतं. तर बघूया आज काय करतोय. वाटत नाही पाऊस राहील. घराकडे आलोय आपण. हे बघा, सकाळचं वातावरण तर पावसाचं फुल आहे एकदम आणि पडतोय पण पाऊस. पण हा बघूया आता आठ नऊपर्यंत जर असाच राहिला तर रविवार मोकळू शकतात, अशी तरतूदसुद्धा आपल्या गावी असते. तर सकाळची आता इकडे येण्याचं कारण म्हणजे इकडचं पाणी भरायचं असतं, जास्त नाही, दोन हंडे वगैरे आणायचे असतात. तर त्या आईला म्हटलं तू तिकडचं भर, मी इकडचं भरतो. तर पाणी भरूया, नंतर मग पाणी पण मारायचं आहे. जे प्लास्टर झालं आहे त्यावरती पाणी मारावं लागेल. हे सगळं बांधकाम म्हटलं तर पाणी मारणं आलंच. तर मी आता नसेन तेव्हा मग दादा मारतील, आता आहे तोपर्यंत म्हटलं मीच मारतो. तर चला मंडळी, पाणी मारूया, पाणी भरूया आणि मग बघूया. पाऊस बघा कसला भरला आहे, पडतोय आणि रिमझिम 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 पाऊस आहेच. हे सगळं हे खाली झालेलं काल अर्ध अर्ध ते भरलं आहे रात्री पावसाने. पाठचं ड्रम आहे त्याच्यावरती समजेल पाऊस किती पडला. पाठचं ड्रम बघा नाही भरलंय काय अजून, नाही एवढा पण काय पाऊस नाही पडला आहे. बघा रात्रभर पाऊस तर पडतोय पण ड्रमात काय एवढा नाही भरलेला आहे, म्हणजे एवढा पण नाही पडला आहे. पण ठीक आहे, ड्रम भरेल एवढं थोडं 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 याच्याने ड्रम भरून जाईल. काल हे ड्रम पूर्ण खाली झालेलं, कारण इकडे ह्या ह्याचं जे आपण प्लास्टर केलं ह्या पडवीचं, ह्या पडवीच्या याला बऱ्यापैकी पाणी लागलं इकडे. पावसाने मंडळी जोर वाढवला आहे आणि आपलं गाव परत एकदा धुक्यामध्ये हरवलेलं आहे. <laughs> गावाकडे असं सकाळ संध्याकाळ वातावरण म्हणाल ना पावसामध्ये तर या पद्धतीचं असं बऱ्याच वेळा तुम्हाला मी दाखवलं आहे. आज रविवार आहे आणि पाऊस पडतोय, असाच राहिला तर बरं होईल. कदाचित आज रविवार मोकळला जाईल आणि कामं तरी होतील शेतीची. बघूया कसं होतं. पण आपल्याला आता ह्याच्यात जायचं आहे पाणी भरायला आणि जावं लागणार आहे, कारण पाणी पण आपलं असतं ते एकाच तासच असतं. पाणी भरून झालं आहे, शेवटची कळशीच बाकी आहे. पाऊस आता गेला. मगाशी पाणी भरत होतो तेव्हा पाऊस होता.
तर आता मुंबईला जाणारच आहे बहुतेक, आज संध्याकाळीच जाईन. तर जाता जाता बंटीकडे जातो. बंटीच्या घरी पण गेलो आहे नाही, काकी वाट बघत असेल, कारण आता बंटीला काय द्यायचं बियचं असेल तर सांगितलं तसं काल, पण जरा सांगून येतो. भेट द्यायची पद्धत आहे ना, तर आता नवीन नवीन बंटी गेला आहे तर जरा इकडनं तिकडनं काय देणं घेणं असेल तर मग नेता येतं. पाणी बघा आज चांगलं लावणीला पाणी आहे, काय माहिती काय करतायत. पण पावसानं आता मोकळला नाही, गेलाय पाऊस. तर हे बंटीचं घर, बटर गाणे म्हणतोय. ओ बटर, का हो
हॅलो,
क्या करताय?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कधी आलात?
आलो दोन दिवस झाले, काल बघून गेलो तुम्हाला.
होय, मग आम्ही दिसलो नाही तर
तुम्ही काय दाढी काढत होती हो, काय करत, गवता काढत होती का काय करत होती ते?
काय काय मग माझं साहेब काय करतायत?
आहेत आहेत साहेब, आता होत आहेत हळूहळू मुंबईचे.
ठीक आहेत ना? होतायत ना? मुंबईच होतायत.
होय
हा. एकदा कटला नाही,
नाही आता झाला तो मुंबईचा, सवय झाली.
काल नाही फोन केला नाही.
होय काय काल केला होता मला, कुठं आहेस?
हा,
म्हणलो हाय गावाला.
मग काय निरोप सांगितला नाही?
काय ना निरोप, होला गावावर ना निरोपान काय तो.
गावावर निरोप आता काय लावणी लावायची आहे?
<laughs> लावणी लावायला पाणी नाही. आज रविवार तर पाऊस पडतोय बघ.
अगदी आम्ही शनिवारला का नाही तरी सुट्टीवारला अगदी चांगली मोकळी झाली असतो.
तर काय ते पावसानं वाट लावला. आज पाणी बघ किती आहे.
आता ह्या माझ्या इथं किती सार राहिले आणि ह्या सुवर्णीचा किल्ला इथं आणि सुन्याच्या तिकडे.
हां ते तेवढंच ना, दारातल्या त्या दोन खालच्या त्या केवढ्या आहेत त्या केव्हा?
हा, दारातल्या खालच्या त्या आणि त्या वरती तीन पाक्याच्या घराजवळ त्या.
हां दहा एक मला आहेत इकडून तिकडून, दहा बारा.
आता तरी क- कमीत कमी तीन तीन दिवसाची लावणी होती.
तीन दिवसाची आहे.
बघू लागलं तर लावू, नाही तर मरू देत.
पडतच नाही, काय करायचं त्याला?
नाही तिचं झालं तेवढं लागलं असतं ना, केला होतं इमलचं तर
माझा त्याला भेटेल पाणी.
पाणी भेटेल, पण हा लागेल तेव्हा ना पाणी.
हां
काय तसं मी वरनं आमच्या भातातनं पण घेईल.
आज पण भेटलं असतं पाणी. आज ना रविवार म्हणतात ना.
हो, पण आज रविवार ना.
पडला नऊ वाजेपर्यंत काय मोकलतील तर काय आले, पडायला हवा आहे.
खरं नाही,
आता मोकळा झाला.
खरं नाही मोकलतील असं.
चला मंडळी, बंटीच्या घरी थोडा वेळ बसलो होतो, चहा वगैरे झाली आणि म्हटलं निघतोय, तर त्यांना पण सांगितलं की बाबा काय द्यायचं असेल तर द्या, बघूया काय. बंटीला वगैरे रानभाजी आवडते, शक्यतो तेच देतील. पाऊस काय थांबलाय नाही, पाऊस पिरपीर पिरपीर थोडा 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 चालूच आहे. तर आता काय सगळं पाणी तर भरलं आहे मगाशी मी, फक्त ही कळशी राहिले, ती कळशी घेऊया, जुनी कळशी आहे.
लावणी झाले त्या भातांना हा पाऊस एकदम मस्त आहे, कारण असंच पाऊस हवा आहे, रिमझिम रिमझिम. त्यांना काय धोधो पाऊस नको आहे. पण जी लावणी झालेलीच नाही आहे ना त्यांच्या आता सध्या थोडेफार वांदे आहेत. बारीक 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 पाऊस पडतोयच. आपली ॲक्च्युली नाचणी पण राहिली, पाऊस पडला नाही, नाहीतर मी आलेलो ते पण कारण होतं, घराचं आहेच. पण ही समोर जी नाचणी दिसते ना ती पण आपल्याला ॲक्च्युली लावायची होती, ती काय आता लावता येणार नाही, वाट बघत बसावं लागेल. आज एवढा पण पाऊस नाही आहे, हा रिमझिम रिमझिम आहे, त्याने काय एवढं काय होणार नाही. नाहीतर लगेच रविवार आहे तो मोकळली नसता. गावची काही मीटिंग वगैरे पण आज आहे वाटतं दहा वाजता गावच्या मंदिरात, तिकडे पण जाऊ नंतर. आला बारीक बारीक बोलायला लागलो तसा मोठा आला, राग आला वाटतं. चला मंडळी, पाणी पण आता भिंतीला मारून झालं आहे. थोडंसंच होतं म्हणजे जास्त काही वेळ नाही गेला, कारण आता पाठचीच पडवी, आता पुढे पुढे जरा वेळ जाईल. पाणी थोडं थोडं पाऊस पडतो त्याने भरतंय व्यवस्थित, त्याचं काही टेन्शन नाही आहे. चला आता घराकडे जाऊया, चहा वगैरे पिऊ, घराकडची न्याहारी वगैरे करूया. त्याच्या अगोदर दुकानात जावं लागेल. मोबाईल बघितला नाही नेमकं काय झालं आहे, दुकानात पण जाऊया, कारण काल रात्री मोबाईल ठेवलेला, अजून काही नोटिफिकेशन आली नाही आहे की अपलोड झाले म्हणून, बहुतेक नाही झाले अजून, बघूया. ओ काकी, कोंबडी कोणाची एवढी आणलेस? कोंबडी म्हटलं कोणाची एवढी? काय वरच्या गलीत? होय,
ये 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 ये.
आज रविवार आहे ना, कोंबड्यांचा पण मजा आहे.
हा, तेव्हाच उघडले तिघात.
हा होय, संध्याकाळी
झाला निघालास पण.
निघालो. हा रविवार ना, गाडी आली वाटतं, गाडी निघाली,
मग परत जाते. तू काय केलंस? पाणी मारलं?
पाणी भरलं, पाणी मारलं, निघूया. एस टी निघाली आठची, परत निघाली. का हो इकडे आता ह्याला फुलं आलेत बघा. हे झाड मस्त आहे, हा कुंपणाला आहे आणि अशी गुच्छाने फुलं येतात, एकदम बघायला भारी वाटतं. गावाकडे अशी बरीचशी आता फुलझाडं आहेत, ही पावसाळ्याची असतात. ही बघा झुपक्या झुपक्या आहेत बरीचशी. जी झाडं आहेत ना ती कंदाच्या टाईपची असतात, म्हणजे कांद्याच्या टाईपची असतात. आपण केळशीतून पण एक आणलं आहे ना, ते कांदा आहे. तो कांदा म्हणजे कसं पाऊस लागला की ते वर येतात आणि पावसाळ्यावर ती फुलं येतात, आणि मग पाऊस गेला की परत ते कांदा जसा तसा आतमध्ये राहतो आणि वरचं झाड मरून जातं. परत पावसाळा आला की परत ती फुलं येतात. पावसाळी फुलझाडं.
आत्ताच एस टी गेली सव्वा आठची, म्हणजे आपली ती सव्वा सात वाजता संगमेश्वरवरून सुटते, आठ वाजेपर्यंत येते गावी आणि ती गावातूनच रिटर्न जाते. पुढे नेरदवाडीला नाही जात, निवळीतूनच ती परत जाते. म्हणजे आठ सव्वा आठ साडेआठपर्यंत ती रिटर्न जाते. चला घरी जाऊया. खारुताई ओरडते. हा सगळा नॅचरल आवाज गावाकडचा. पाखरं ओरडत आहेत, खारुताई ओरडते. का मामा आहे? ओय दुकानात जाऊन येतो. दुकानात ना आलो, दुकानात ना. घरात आलोच होतो, विसरलो येता येता. एवढंसं एवढ्या आता विसरून गेलो की दुकानात पण जायचं आहे. हे बघा सटकायला होतं असं पावसातून. चला दुकानात जाऊया. गावाकडे पावसाळ्यातून येत आहे ना, शक्यतो सावकाशच चाला. म्हणजे डांबरी रस्त्यावरून ठीक आहे, पण आतलं अंगण झालं, त्या पाकाड्या बांधलेल्या आहेत, त्या मग सिमेंटच्या असो किंवा मग त्या लाद्या लावलेल्या असो, पायवाटा असो, सगळीकडून जरा सावकाश चालायचं. आपटण्याचे फुल चान्सेस, आणि आपटतोसुद्धा आम्ही बऱ्याच वेळा. जेव्हा काळजी घ्यायची. कसं आहे, थोडंफार आपटणं ठीक आहे, ते आपटणं पण कधी कधी भारी पडतं, मणक्या फणक्याला त्रास होतो. काल संध्याकाळी पाच वाजता व्हिडिओ आपण अपलोड करायला ठेवला आहे. आज सकाळचे आठ वाजले समजा, तर आठ आठ बारा आणि वरचे तीन, पंधरा तास झाले, पण व्हिडिओ काय अपलोड झालेला नाही आहे. आता असं एटी पर्सेंट झाला आहे आणि पॉवर बँक संपला. <laughs> एक पॉवर बँक आपला आता संपला आहे आणि मोबाईलची बॅटरी आली वीस टक्केवर. तर आता घरी जातो, दुसरा पॉवर बँक येऊन लावतो, म्हणजे अजून तीन चार तास तरी लागतील व्हिडिओ अपलोड व्हायला. काय झालं आहे, काल रात्रभर थोडा बारीक बारीक पाऊस आहे, त्यामुळे नेटवर्कचे इश्यू झाले असणार, त्यामुळं मग व्हिडिओ अपलोड करायला अजून तीन ते चार तास पकडले, तर साधारण बारा पंधरा आणि पाच एक वीस एक तास लागणारी व्हिडिओ अपलोड करायला. आता बऱ्याच जणांच्या ज्या कमेंट येतात ना मंडळी, की तू रेग्युलर का नाहीस किंवा थोडंसं उशिरा आहे, पाच पाच सहा सात दिवस, सात सात दिवस पण कधी कधी मग उशिरा असतो, त्याची कारणं अशी आहेत. आता ही सगळे एक्सप्लेनेशन तुम्हाला द्यायला बरं नाही वाटत, पण नेहमीच कमेंट येत असतात की डेली टाक व्हिडिओ, म्हणजे रेग्युलर आहे, रेग तर रेग्युलर नाही येऊ शकत गावाला असतो तेव्हा, कारण प्रॉब्लेम असे आहेत की गावाला आमच्या नाही आहे सर्व ही सेटिंग, नेटवर्कचे खूप इश्यू आहेत. म्हणजे जो गावाला येतो ना तो समजत असेल की हा व्हिडिओ कसा टाकतो. <laughs> आता स्ट्रगल आयुष्यात सांगून कोणाची पोटं भरणार आहेत का, तर आपल्याला हे सगळं आवडत नाही. मी नेहमी सांगत असतो, रड गाणं सांगायला आवडत नाही आपल्याला, पण हे कधी कधी सांगावं लागते, कारण तुमच्या कमेंटच असे येतात की अरे काय कधीचं टाकतोय, काय टाकतोय, तर होतात ना उशीर. तरी पण मी ट्राय करतो कधी कधी मग दोन दोन व्हिडिओ करून रेग्युलर येण्याचा प्रयत्न करत असतो. पण ठीक आहे, बरीचशी आपली मंडळी आहे जी समजून पण घेतात आणि बरीचशी आहेत अशी ती काही केलं तरी ते समजण्याच्या पलीकडचे असतात. हाताची पाच बोटी सारखी नाहीत.
असो मंडळी, तर आता घरात जातो, दुसरा पॉवर बँक आणून आपल्याला लावावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर मग आजची व्हिडिओ अपलोड होईल. असो, गावाकडचा हा नजारा. आपलं घर इकडे आहे, पाणी आपण इकडे भरलं, बंटीचं घर तिकडे खाली, गंग्याचं घर तिकडे खाली आणि हे रामादाचं दुकान. तर असा हा एरियामध्ये आपला जास्त सहवास असतो, येणं जाणं जास्त असतं. यावेळेस पावसाळ्यातून पण आपली इकडे शॉर्टकट वाट आहे, कारण मधली भातं केलेली नाही आहेत आणि तिकडे जोपर्यंत गवत कमी आहे तोपर्यंत आपण इकडून जाऊ शकतो आहे. सो चला मंडळी, बॅटरी आले एकोणीस टक्क्यावर, त्याच्या अगोदर घरात जाऊन दुसरा पॉवर बँक आणायला लागेल. पाऊस बोललो होतो की पाऊस आला तर मोकळतील, पण काय पावसाने मोकळं केलं आणि परत गेला पाऊस. आई भाजते भाकरी, खास चुलीवरची तव्यावरची भाकरी. पॉवर बँक संपला ना, जाऊन येतो, मग चहा वगैरे नंतर घेतो. चला फायनली लावला पॉवर बँक. आता अडीच तास दाखवत आहे नेटवर्क तिथे की अडीच तास अपलोडिंगला, म्हणजे तीन तास तरी पकडून जा. का हो कुठं आज? सॉरी,
आता मीटिंग आहे ना,
हो मीटिंगला वेळ आहे ना अजून.
वेळ आहे अजून, तोपर्यंत आनंद आलाय तो बघतो.
हे काय तर आहेत, बस बसलेत.
हा ते बघतो.
होय होय, गावात आनंदात आहे तो केस कापण्यासाठी वगैरे महिन्यातून एकदा येतो, मग गावातली माणसं सगळं केस कापून घेतात. चला मंडळी, सगळी कामं आवरलेत, चहा प्यायला या. गावाकडचा कोरा चहा. पूर्ण मोकळं झालं वातावरण, येईल असं काय आता वातावरण पूर्ण मोकळं झालं आहे, पाऊस येईल असं काय वाटत नाही. चला मंडळी, चहा पिऊन झाले, तर आता थोडंसं एडिटिंगला बसलो आहे. आई बनवते भाजी, एडिटिंग करतोय. एडिटिंगसाठी कोणता सॉफ्टवेअर बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतो, तर आपला हा फिल्मोर आहे, रजिस्टर आहे, पे पे व्हर्जन आहे आपलं. तर वर्षाला थोडाफार तुम्ही चार्जेस दिलात की वापरू शकताय. बरेच ऑप्शन आहेत ह्याच्यामध्ये, फिल्मोरा आहे, ॲडोब प्रीमियर आहे. ॲडोब प्रीमियर मी काहीतरी वापरतो, पण फिल्मोरा रेग्युलर वापरत असतो. ते बघ, ह्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या सगळं दिसतं. इकडे टाईमलाईन आहे, इकडे तुम्ही टाईमलाईन मॅनेज करू शकताय. इकडे हे तुम्ही इम्पोर्ट केलेले सगळ्या व्हिडिओज, आणि इकडे ही तुम्हाला स्क्रीन दिसते, म्हणजे एडिट करतो तेव्हा आपण ही स्क्रीन समोर तुम्हाला दिसत असते अशी ही बघा.
बंद दिसतील बरेच जण आता सध्या.
तर त्या स्क्रीननुसार तुम्ही किंवा इथे जे ऑडिओ ट्रॅक असतं त्याच्यावरती तुम्ही एडिटिंग मॅनेज करू शकताय. आणि इकडे सा बाकीचे सगळे इफेक्ट्स आहेत, मीडिया, त्याच्यानंतर ऑडिओ काय इफेक्ट द्यायचा आहे तुम्हाला किंवा टायटल्स वगैरे द्यायचे आहेत, त्याच्यानंतर ट्रान्झिशन्स द्यायचे आहेत, इफेक्ट्स काय द्यायचे आहेत, तर हे बरेचसे आहेत त्याच्यामध्ये. फिल्टर्स तुम्हाला काय टाकायचे असतील तर फिल्टर्स आहेत, असं बरंच काय काय आहे.
तर जे जे तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही इकडे यूज करू शकताय. तर असं बरंच काही काय आहे, बऱ्याचशा गोष्टी ऑनलाईन चालतात, पण हा सॉफ्टवेअर ऑफलाईन चालतो. ज्या बेसिक गोष्टी तुम्ही डाउनलोड केलेल्या असतील, जसे की आता हे टायटल्स वगैरे ह्या ज्या आहेत हे आपण डाउनलोड केलेले आहेत, तर ते डाउनलोड केलेल्या गोष्टी तुम्ही ऑफलाईन वापरू शकता. नवीन गोष्टी पाहिजे असतील, काही ट्रान्झॅक्शन्स वगैरे नवीन हवी असतील तुम्हाला इकडे, हे सगळे डाउनलोड करायचे असेल तर नेट लागणार. आता हे बिना नेटचं सॉफ्टवेअर वापरतो आहे. एडिटिंग करतोय. आज रविवारचा मोकळा दिवस आणि पाऊस आलाय. हा बघा, आता लगभग दहा वाजायला आलेत आणि पाऊस आलाय. केवढा लागतोय काय माहिती. हजेरी लावले. गेले सात ते आठ दिवस पाऊस काय पडत नाही आहे. असा पडला तरी थोडासा पडतोय आणि लगेच जातोय. आज सुट्टी नाही काय? ओ बाय, आज सुट्टी नाही? सुट्टी नाही आज का? शाळा आज पोरांच्याच रविवारची पण शाळा ठेवले. मध्ये मध्ये ज्या सुट्ट्या असतात ना, मग रविवारचं पण एक्स्ट्रा बोलावतात. चला मंडळी, मगाशी घरी आलो, न्याहारी वगैरे केली आणि आता निघालो आहे मीटिंगला गावच्या मंदिरामध्ये. तर रविवारचं कसं आहे, तसं पण गावची माणसं जातात मंदिरामध्ये, बसतात, गावकरी पूजा वगैरे करतात, त्याच्यानंतर घरी येतोच. तर दर रविवारचं हे शेड्यूल असतं. वारी म्हणजे मंदिरात जाऊन जरा बसायचं. छोट्या मोठ्या गोष्टी होतात इकड तिकडचे, काही न्यायनिवाडे असतात गावच्या पातळीवरचे, ते होतात. तर आज मीटिंग म्हणजे तेच छोटे मोठे विषय असतात गावचे. तर गावाकडे आता पाऊस मगाशी चांगला पडून गेला आहे. ते एक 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 जण गंगून जाईल. साडेनऊ दहाचा टायमिंग आहे, त्या हिशोबाने सर्वजण जमतात. होय, हा चला. हां हां होय, परवा म्हणजे दोन दिवसापूर्वी तिकडे होतो. हां, व्हिडिओ दोन दिवस उशिरा पडतात ना. होय चला, काल परवा रात्री आलो. होय, आता म्हटलं मीटिंग आहे तर जरा जाऊया मीटिंगला. ए, हे आपलं गावाकडचं मंदिर, आई वाघजाई देवीचं मंदिर. यावर्षी जीर्णोद्धार झाला आहे, नवीन मंदिर आहे. गावकरी पूजा करतात, दत्तू तात्या. पूजा वगैरे झाली की मग मीटिंगला सुरुवात होईल.
चला मंडळी, साधारण दोन तास गावची मीटिंग चालली. गावची मीटिंग म्हणजे भरपूर विषय असतात, त्यातल्या त्यात आज जरा लवकर झाली मीटिंग झाली. आता जरा इकडं काम आहे ते उरकूया. अरे
गोवा
गेला पाऊस, मगाशी देवळात होतो तेव्हा एवढा पडत होता.
गेला पाऊस आता शेप गेला, आता शेप गेला अगदी.
होय आता गेला, मोकळा केला.
सकाळचा तेवढा.
काय बाबा नो, पाऊस आहे कुठं? हां येणार की नाही पाऊस? तरणा काय पाऊस पाडत नाही, म्हातारा पाडील
म्हातारा
लागेल ना.
हा आता.
अर्धा झाला तरणा. गावची मीटिंग संपून इथे आता दुकानात बसलो आहे निवांतमध्ये. ॲक्च्युली आपण एक अंडा पार्टी केली होती मंडणगडमध्ये सतीशदादाच्या गावी, तर तिकडची थोडा आजची व्हिडिओ येईल दुपारी एक वाजता. तर त्याचं टायटलिंग वगैरे देण्याचं काम सध्या सुरू आहे. पाऊस सकाळी पडत होता तेवढा काय आता पाऊस नाही आहे. सकाळी असं वाटत होतं दिवसभर एकदम तुफान पाऊस येईल. हो दादा, कधी आलाय बुवा? आलाय कधी?
सकाळी.
होय उमंगलाच नाही.
अरे तू नाही दिसलास ना.
अरे मीटिंगला गेलेलो होता ना. अरे रानभाजी सगळी आणलीच वाटतं.
भाजी भारक्याची आणली.
होय मस्त एकदम. भारजेची भाजी भेटली तुला?
भेटली ताटात. अरे मी ते ठेवली होती ना कुडून.
होय काय, बरीच आणल्या.
हो.
हा ढाण्या ना, ढाण्या आणि भारजे आणलेस काय मिक्स.
धान्या. हा.
वा ही रानभाजी खाणं लय गरजेचं आहे. थोडं तब्येतीनं राहायचं असेल ना नीट तर ही भाजी हवी.
हा.
वर्षातनं एकदा भेटते.
टाकला नाही रे बरोबर.
टाकला आलाय नाही रे यावर्षी, काय माहिती काय गडबड झाली, एवढा नाही आलाय. चला मंडळी, थोडं काम आवरलंय तर निघूया घरी. दुपारचं जेवण करायला. एक वाजलाय. मग अशी पाऊस जोरात आला होता. काय नाही जोरात माहिती तो वाटतो जोरात, जे आमच्या गावाकडे पोचतच नाही, फक्त रिमझिम रिमझिम पडतो आणि निघून जातो. घरी जाऊ, जेवू, आराम करू जरा. आजचा दिवस कसा निवांत निवांत. रविवार म्हटलं की गावाला एकदम निवांत. घराकडे आलोय तर घराच्या आईची पॅकिंग सुरू झाली. तांदूळ मुंबईला नेण्यासाठी पाकडून ठेवलेत. घरातले तांदूळ आपले. गावाकडे शेती होते तर तांदूळ असतो बऱ्यापैकी, गावचा तांदूळ. चला मंडळी जेवायला या. दुपारचं जेवण आता दुपारसाठी आईने बनवलं आहे बोंबील आणि कांदा, तांदळाची भाकरी आणि भात. मस्त जेवण आहे, या जेवायला या. जेवण वगैरे मस्त झालेलं, थोडा पडलेलं तर पाऊस आलाय. आज पावसाने मनावर घेतलाय, पाऊस वाढलाय वाटतं, बहुतेक उद्या येईल. नाही बघा ऊन आहे तसं, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे, पण चांगला पडतोय पाऊस. पावला दिसतात का तुम्हाला?
हम्म. वारा येतोय. दुपारी म्हणजे जेवण आवरलं आणि आता जरा जस्ट घराकडे आलोय. आज रविवार आहे, सकाळपासून बोलतोय की पाऊस काय करतोय काय करतोय, तर काय झालं, सकाळी पडला, त्याच्यानंतर गायब झाला थोडा वेळ. मग मंदिरात आपण जेव्हा मिटिंगला गेलेलो तेव्हा एकदम रिमझिम रिमझिम पडत होता. त्यामुळे मग रविवार आजचा काय मोकळला नाही. मोकळला नाही म्हणजे रविवारची सुट्टी काही कॅन्सल केलेली नाही. गावकऱ्यांची सुट्टी असते रविवारची, गावाकडे वारी असते, वारी बोलतात त्याला. तर वारी आज रविवारची चालू आहे. आणि मग दुपारनंतर मग असे जेवण आपलं झालं, मिटिंग करून आलो, नंतर दुकानाकडे गेलेलो, दुकानावरून आलो, जेवलो आणि थोडा आराम केलेला. त्याच्यानंतर पावसाने जी काय सुरुवात केली ती भयंकर भयंकर म्हणजे तो जोरात नाही आहे, पण हा पाऊस लावणीसाठी खूप झाला. दिसतो का तुम्हाला पावल्या वगैरे चांगल्या पडतायत, पाणी वाहतंय. मेन काय असं पाणी वाहतंय तर हे पाणी कुठून तरी वळवून वळवून का होईना आपल्या मळीत आपण आणू शकतो. तसा हा गावाकडचा पाऊस आता सुरू झालाय परत, चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी. गेले सात ते आठ दिवस पाऊस नव्हता, तर आज रविवारी पाऊस सुरू झालाय आणि आता आशा करूयात की उद्या पण तो राहील, नाही तर असं म्हणायचं आज पडला आणि उद्या गायब असायचा. बहुतेक बहुतेक लागेल, कारण आता सुरुवात केली तर उद्या पण पाऊस लागेल. मस्त पडतोय पाऊस मात्र, छान एकदम पाऊस सुरू झाला गावाकडे, ते एक चांगलं गोष्ट आहे. आणि रविवार असल्यामुळे आपल्या कामाला सुट्टी आहे. श्यामदादा पण आज काय आलेले नाही आहेत. आणि पाण्याची काही कमी नाही बघा, पाणी बघा किती आहे, भरपूर पाणी आहे, पाणीच पाणी. पेरूचं झाड बाय the way आपलं जगलेलं आहे, म्हणजे सगळे बांध पडले, काजू पडला, बरंच काय काय झालं. त्याच्यानंतर सुद्धा त्या झाडाने त्या बांधाला रोखलंय. तो बांध बघा तेवढासा पट्टा राहिला आणि जो आपलं पेरूचं झाड आहे ते जगतंय. पालातून आलेलं झाड आहे. त्या झाडाबद्दल बरंच तुम्हाला मी सांगितलंय. जगायची जर तुम्हाला उम्मीद असेल तर माणूस कसा, माणूस किंवा प्राणी, पक्षी, झाड कसंही जगू शकतो. तर त्याचं ते खास उदाहरण आहे, त्यामुळं ते जगलंच पाहिजे. त्याने बऱ्याच जणांना शिकवण मिळेल. आणि ही जी माती तुम्हाला दिसते, हा डोंगर पुढच्या वर्षी जाणार. खालचा बांध आपण जेव्हा करणार ना तेव्हा ही सगळी माती काढली जाईल आणि सगळं खालच्या बांधामध्ये जाईल. आणि त्याच्यानंतर मग ही जम अंगणाचे पण लेवलिंग वगैरे करून प्रॉपर अंगण वगैरे तेव्हा दिसेल. असा अंगणाचा भाग आहे. वारा आलाय, पाऊस आलाय, सगळं काय एकदम आलंय. आणि आपलं प्लास्टरचं काम सुरू आहे. प्लास्टरला एक दहा एक दिवस जातील आणि त्याच्यानंतर मग लादीचं, किचनचं वगैरे इकडचं कडाप्पा वगैरे बसवायचं काम आहे, ते सगळं चालू होईल. इकडे किचन आहे आपलं, इकडे टाईल्स बसवायचे आहेत, हे सगळं काम पण बाकी आहे. इकडे झालेलं आहे बघा.
आपला वरचा स्लॅबचं प्लास्टर आणि या वरचं प्लास्टर आणि त्या वरचं प्लास्टर झालं आहे. बाकी आता हळूहळू हळूहळू होईल. इकडे कागद मारलेला आहे कारण इकडून पाणी सडकतं, त्या भिंती ओल्या राहतात, प्लास्टर करायला प्रॉब्लेम होईल, त्यामुळे इकडे बांधलेलं आहे, त्यामुळे काळोख आहे. आणि हे घराची पाठची बाजू, पाणीच पाणीच पाणी आहे, पाहिजे तेवढं पाणी. हे बघा ड्रम भरतंय. इकडे तर झोतच पडतोय. हा झोत कसा पडतो माहिती आहे का? वरती आपण कागद बांधलाय ना, हे कागद लावलाय, तर टेरेसवरती जे पाणी जमा होतं ते एकदम असं कागदाने खाली येतं, असं मध्ये मध्ये मोठा झोत पडतो इथे. इथे ड्रम लावलं असतं तर मला वाटतं एक दहा मिनिटात भरेल. इकडे कसं आहे फक्त पावल्याच गळत आहेत, पण पडतंय पाणी व्यवस्थित. अर्धा ड्रम ऑलरेडी झालं आहे, तर ड्रम भरून जाईल, काही टेन्शन नाही. बादली वगैरे भरले, तर संध्याकाळी जरा पाणी वगैरे मारावं लागेल बांधकाम. सकाळी मारून गेलेलो, संध्याकाळी परत मारायला लागेल. अशा या गावाकडच्या सगळ्या गोष्टी. गावचं घर म्हणजे बांधकाम करणं, त्याच्यात एकट्याने म्हणजे आराम आरामात सगळे कामं. बघितलं गावाच्या घराचे जेव्हा बांधकाम आपण करतोय तेव्हा प्लॅनिंगने काय जाऊ नका की बऱ्याच जणांचं बघितलंय मी. आता गावामध्ये आमच्याकडे सात आठ घरांची बांधकामं चालू आहेत, पण सगळ्यांचेच प्रॉब्लेम झाले. यावर्षी जरा पाऊस पण लवकर आला, तो पण एक इश्यू झाला आणि त्याच्यामुळे काय झालं, बऱ्याच जणांना फाडी मिळालेली नाही आहे. फाडी म्हणजे चिरे, चिरे नंतर मिळणं बंद झालं आणि बऱ्याच जणांची घरं त्यामुळं रखडली पण. त्याच्यानंतर काय झालं, प्रत्येक वेळी आपण जे विचार करतो त्या गोष्टी जशाच्या तशा होत नाहीत आयुष्यामध्ये. मग घराचं बांधकाम असो किंवा आयुष्यातले काही निर्णय असो, थोडंफार आपल्याला ॲडजस्टमेंट करायलाच लागले. तसंच काहीतरी घराच्या बाबतीत असतं. आपल्याला मे जूनला तरी घरात जायचं होतं, पण ते काही शक्य झालेलं नाही. फायनली आपण गणपतीच्या अगोदर घरी जातोय एवढं नक्की. तेव्हा मग आपण साधं गणेश पूजन करणार आहे आणि घरी जाणार. त्याच्यानंतर मग बाकीचं जे आजूबाजूचं काम आहे ते सगळं उरकल्यानंतर मग पूजा वगैरे असणार आहे. कारण आहे काय मंडळी माहिती आहे का, आता चार जण येणार तर माझ्या इथे आता जागाच नाही आहे, आजूबाजूला सगळं अस्तव्यस्त पडलं आहे. तर एकदा का दिवाळीनंतर वरचं काम आणि बाकीचं जरा काम आवरलं की मग कसं पाहुण्या रावण्यांना बोलवायला पण जरा बरं, तेव्हा मग सर्वांना बोलवणार आणि तेव्हा मग आपला जे गृहप्रवेश असतो, पूजा असते, ती छान प्रकारे तेव्हा होईल. बघूया, पण गणपतीच्या अगोदर नक्की जाईन. आज रविवारी पावसाने चांगली सुरुवात केली आहे. रविवारचा दिवस पावसाचा दिवस, मस्त पाऊस पडतोय.
वरती आता आपल्याला टेरेसवर जायला बंदी आहे, कारण या बाजूने कागद मारलेला आहे जेणेकरून या भिंतीवर पाणी येऊ नये. आतलं कसं प्लास्टर झालं एक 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 त्या त्या बाजूचं भिंतीचं प्लास्टर झालं ना, तिकडचं पाठीमागचं, तो कागद थोडा पुढे सरकवू या बाजूला, आणि मग ही जी हॉल आहे ही भिजते ती पण क्लीन होईल. असं मंडळी, आज खास रविवार, आपल्याला जशी सुट्टी असते सोमवार ते शनिवार ऑफिसमध्ये कामं केले की रविवारी सुट्टी, तसंच काहीसा प्रकार असतो गावाला सुद्धा. गावाला पण रविवारची वारी असते. काही गावांमध्ये प्रत्येक रविवार असतो किंवा प्रत्येक सोमवार, प्रत्येक मंगळवार एक एक वार असतो दर आठवड्यातला, तो सुट्टी म्हणून असतो. काही गावांमध्ये अमावस्या किंवा पौर्णिमा एकच वारी असते, बाकीच्या दिवशी तुम्ही कामं करू शकता. प्रत्येक गावोगावी वेगवेगळे नियम असतात, हे नियम गावकरी मानकरी गावचे ग्रामस्थ ठरवत असतात. तसंच काहीसा प्रकार आपल्या गावी रविवारी वारी असते. तर आज वारीचा दिवस, जेवण वगैरे झालंय, मगाशी जरा आराम वगैरे केला, आता जरा घराकडे आलोय, संध्याकाळी पाणी वगैरे मारून मग घरी जाईन. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. आज रविवारचा खास दिवस, ओव्हरऑल व्हिडिओ होता. गावाकडचं जीवन कसं असतं, या मीटिंग्स असतात मध्ये मध्ये. मीटिंग्स म्हणजे काय, गावकी बावकी एकत्र जमते, छोट्या मोठ्या विषयावर डिस्कशन होतं आणि मग ते विषय सॉल्व्ह केले जातात. मग ते कधी कधी पर्सनल विषय असतात, कधी कधी गावाचे हिताचे निर्णय असतात, कधी कधी ग्राम विकासाचे निर्णय असतात, त्या बऱ्याचशा गोष्टी असतात. तर अशा सगळ्या गोष्टी होतात. तर आज मीटिंग पण होती, तिकडे पण आपण गेलेलो. बाकी ओव्हरऑल गावचे जे जीवन आहे ते तुमच्यापर्यंत दिसत असतं गावच्या व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी, आतापुरतं इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.